जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. यात आपल्याला दोन विधाने दिली आहेत. याचा अभ्यास करून यातील आपल्याला योग्य अथवा अयोग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान पहा काय म्हणतं, 32व्या उत्तर विभागीय परिषदेचं आयोजन फरीदाबाद येथे करण्यात आले व या परिषदेचे अध्यक्षस्थान योगी आदित्यनाथ यांनी भूषवले. मित्रांनो, 32व्या उत्तर विभागीय परिषदेचं आयोजन हे फरीदाबाद येथेच करण्यात आलं आहे. पण तुम्हाला येथे हा पॉईंट लक्षात आहे का? याआधी खूप वेळा मी तुम्हाला सांगितलं आहे की विभागीय परिषदेचे अध्यक्ष हे गृहमंत्री असतात, म्हणजेच या परिषदेचं अध्यक्षस्थान हे अमित शहा यांनी भूषवलं आहे. पण येथे योगी आदित्यनाथ दिल्यामुळे हे विधान चुकीचं ठरतं. दुसरं विधान पहा काय म्हणतं, उत्तर विभागीय परिषदेत हरियाणा, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, दिल्ली, जम्मू काश्मीर, लडाख, चंदीगड या राज्य व केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो. विधान बरोबर आहे. उत्तर विभागीय परिषदेत हरियाणा, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, दिल्ली, जम्मू काश्मीर, लडाख, चंदीगड या राज्य व केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो. आता यातील फक्त बी विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. भारतात एकूण किती विभागीय परिषदा आहेत? तर भारतात 5 विभागीय परिषदा आहेत व त्या कोणकोणत्या? तर उत्तर विभागीय परिषद, पश्चिम विभागीय परिषद, पूर्व विभागीय परिषद, दक्षिण विभागीय परिषद व मध्य विभागीय परिषद. सुरुवातीला 5 विभागीय परिषदा निर्माण करण्यात आल्या होत्या. त्यानंतर 1971 साली ईशान्येकडील राज्यांसाठी ईशान्य विभागीय परिषदेची सुद्धा स्थापना करण्यात आली. आपलं महाराष्ट्र कोणत्या विभागीय परिषदेमध्ये येतं? तर पश्चिम विभागीय परिषदेमध्ये आपल्या महाराष्ट्राचा समावेश आहे. पुढील प्रश्न पहा, राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार 2025 मधील देशी गाई आणि म्हशींच्या जातींचे पालन करणारा सर्वोत्तम दुग्ध उत्पादक या श्रेणीतील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कोणी पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच अरविंद यशवंत पाटील यांनी हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार पटकावला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार हे एकूण 3 श्रेणीमध्ये देण्यात येतात. त्यापैकी देशी गाई आणि म्हशींच्या जातीचे पालन करणारा सर्वोत्तम दुग्ध उत्पादक यातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार हे आपल्या महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याच्या अरविंद यशवंत पाटील यांना जाहीर झाला आहे.
यातील दुसरा पुरस्कार हा डॉक्टर कंकनाला कृष्णा रेड्डी यांना मिळेल, तर तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार राजस्थानमधील हर्षित झुरिया तर महाराष्ट्रातील श्रद्धा सत्यवान धवन यांना जाहीर झाला. म्हणजेच या श्रेणीतील दोन पुरस्कार आपल्या महाराष्ट्रातील व्यक्तींना जाहीर झाले आहेत. या पुरस्काराचं वितरण कधी करण्यात येईल? तर राष्ट्रीय दूध दिनी म्हणजे 26 नोव्हेंबर रोजी या पुरस्काराचं वितरण करण्यात येईल. या पुरस्कारांतर्गत पहिल्या क्रमांकाच्या व्यक्तीला 5 लाख रुपये देण्यात येतात, दुसऱ्या क्रमांकाच्या व्यक्तीला 3 लाख तर तिसऱ्या क्रमांकाच्या व्यक्तीला 2 लाख रुपये देण्यात येतात. हा पण पॉईंट नोट करून घ्या. इतर दोन श्रेणीमधील सुद्धा आपण पुरस्कार पाहून घेऊया. यातील बेस्ट सहकारी डेअरी दूध उत्पादक company dairy farmer producer organisation या श्रेणीतील पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मेननगाडी शिरोपाल पदका सहकारणा संगम लिमिटेड या केरळमधील संस्थेला मिळाला. यातील दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार केरळमधील कुन्नुम कुट्टुपती व घिनोई दूध उत्पादक सहकारी संस्थेला मिळाला आहे. मित्रांनो, या पुरस्कारातील सर्वोत्तम कृत्रिम रेतन तंत्रज्ञ या श्रेणीतील पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार दिलीप कुमार प्रधान यांना जाहीर झाला. दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार विकास कुमार तर तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार हा अनुराधा चकली यांना जाहीर झालेला आहे. सर्व पॉईंट नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. लक्झेंबर्ग येथे झालेल्या GT open indoor world सिरीजच्या पुरुष कंपाऊंडचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या लक्झेंबर्ग येथे झालेल्या GT open indoor world सिरीजच्या पुरुष कंपाऊंडचं विजेतेपद हे कुशल दलाल यांनी पटकावलं आहे. कुशल दलाल यांनी अंतिम फेरीत अमेरिकेचा तिरंदाज स्टीफन हॅन्सनला मागे टाकून या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं आहे. लक्षात ठेवा, कुशल दलाल हे तिरंदाजी या खेळाशी संबंधित असून त्यांनी आता GT open indoor world सिरीजच्या पुरुष कंपाऊंडमध्ये सुवर्णपदक पटकावलं. पुढील प्रश्न, भारतातील पहिला क्वांटम डायमंड मायक्रोस्कोप कोणत्या संस्थेने विकसित केला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट करून घ्या. भारतातील पहिला क्वांटम डायमंड मायक्रोस्कोप हा IIT Bombay या संस्थेने विकसित केला आहे. या मायक्रोस्कोपची निर्मिती राष्ट्रीय क्वांटम मिशन अंतर्गत करण्यात आली असून IIT Bombay येथील पीक वेस्ट या गटाने याची निर्मिती केली आहे व याला पेटंट सुद्धा मिळाला असून हे या क्षेत्रातील भारताचं पहिलंच पेटंट आहे. या मायक्रोस्कोपमध्ये रूम टेम्परेचरवर नॅनोस्केल चुंबकीय क्षेत्राची प्रतिमा काढण्यासाठी हिऱ्यातील नायट्रोजन रिक्तता केंद्राचा वापर केला जातो. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. भारतातील पहिले आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे डिजिटल संग्रहालय छत्तीसगड, भारतातील पहिला काचेचा सस्पेन्शन ब्रिज उत्तराखंड, भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र गोवा, भारतातील पहिली खाजगी helicopter final assembly line Karnataka, भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी व गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल हे आसाममध्ये स्थापन करण्यात आलं.
भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन हे चिदंबरनार बंदरामध्ये करण्यात आलं. भारतातील पहिले green data centre Ghaziabad, QR आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे पहिलं शहर इंदोर, तर भारतातील पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना ही बँगलोरमध्ये करण्यात आली. Next question, Global Energy Leaders Summit 2025चं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर ही जी ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट आहे याचं आयोजन ओडिशामध्ये करण्यात येईल. ओडिशामध्ये कोठे? तर ओडिशामधील पुरी येथे ही परिषद 5 ते 7 डिसेंबर दरम्यान पार पडेल व या परिषदेची थीम काय आहे? तर पॉवरिंग इंडिया, सफिशियन्सी, बॅलेन्स आणि इनोव्हेशन अशी यावेळेसच्या या परिषदेची थीम आहे. आता हा प्रश्न पहा, भारतीय रेल्वेद्वारे विकसित AI आधारित वॅगन लॉकिंग मॉनिटरिंग सिस्टीमचं नाव काय? तर आता भारतीय रेल्वेद्वारे मालगाडींच्या लॉकवर लक्ष ठेवण्यासाठी एक सिस्टीम विकसित करण्यात आली आहे व या सिस्टीमला दृष्टी असं नाव देण्यात आलं. काय? तर या सिस्टीमचं नाव दृष्टी असं आहे. या सिस्टीमचा विकास कोणाद्वारे करण्यात आला? तर याचा विकास करण्यासाठी उत्तर फ्रंटियर रेल्वेने Indian Institute of Technology Guwahati आणि Technology Innovation and Development Foundation या दोन संस्थांची मदत घेतली आहे. या दृष्टी प्रणालीचा उद्देश मालवाहू गाड्यांवरील अनलॉक केलेले किंवा छेडछाड केलेले दरवाजे ओळखणे हे आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचे नुकतेच वयाच्या 98व्या वर्षी निधन झालं, तर त्यांनी कोणत्या चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच नीचानगर या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं व सध्या त्या हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात वयस्कर अभिनेत्री होत्या व त्यांचं आता वयाच्या 98व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांचा शेवटचा चित्रपट कोणता असं जर आपल्याला विचारलं तर लाल सिंग चड्ढा हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. पुढील प्रश्न, FIH hockey विश्वकप 2026चं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर आता 2026 मधील हॉकी विश्वचषकाचं आयोजन हे बेल्जियम आणि नेदरलँड्स या दोन देशामध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस आहे हा दरवर्षी 16 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा संयुक्त राष्ट्र महासभेने 1996 मध्ये केली होती. याआधी महात्मा गांधीजींच्या 125व्या जयंतीनिमित्त संयुक्त राष्ट्र महासभेने 1995 हे वर्ष सहिष्णुतेचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलं होतं. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिल्या आधुनिक नदी टर्मिनलचं उद्घाटन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच गुवाहाटी येथे भारतातील पहिल्या आधुनिक नदी टर्मिनलचं उद्घाटन करण्यात आलं व याचं उद्घाटन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं. आणि हे टर्मिनल कोणत्या नदीवर स्थित आहे? तर ब्रह्मपुत्रा या नदीवर हे टर्मिनल स्थित आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आशियातील सर्वात मोठे मेट्रो कारशेड कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.